चंद्रहार विरुद्ध संजय काका पाटील हे भाजपचे उमेदवार अशी लढत झाली तर संजय काका अधिक मताधिक्यानं निवडून येतील या वेळेला. आणि काँग्रेस अजूनही भूमिका मांडत आहे की सांगली मतदारसंघ हा पारंपरिक आणि तो बालेकिल्ला असल्यामुळं तो आमच्याकडेच येणार आहे. संजय काकांना एकतर्फी निवडणूक आहे असंही नाही आणि भाजपमध्ये सगळं आलबेल आहे असंही नाही. भाजपचं जे केडर आहे किंवा भाजपचे जे मूळचे लोक आहेत त्यांच्याबरोबर जुळवून घेण्यामध्ये कुठेतरी संजय काका कमी पडतात आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारची नाराजी आहे. वंचितला मानणाऱ्या मतदार म्हणजे ज्याने तीन लाख मतं gopichand padalkar यांना दिली त्यातली बहुसंख्य मतं ही काँग्रेसला मिळते. कशातून एवढा काँग्रेसचा बालेकिल्ला का ढासळला आणि भाजपला यश मिळालं याची भाजपनं नोंद घेतली नाही.
नमस्कार मित्रांनो, द पॉलिटिक्समध्ये आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. लोकसभेची हवा तापायला सुरुवात झालेली आहे, तारखा ठरलेल्या आहेत, उमेदवारही जाहीर होत आहेत. महाराष्ट्रात फारच रंजक चित्र लोकसभेचं दिसतंय आणि त्यातूनही सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये खूपच रंजक चित्र आहे. म्हणजे शिवसेनेने चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली, पण तो काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. भाजपने संजय काका पाटलांची उमेदवारी जाहीर केली, पण पक्षांतर्गत त्यांनाही विरोध आहे. आज ओव्हरऑल सांगली लोकसभा मतदारसंघामध्ये काय चित्र निर्माण झालंय या संदर्भात आपण चर्चा करणार आहोत आणि आज आपल्यासोबत आहेत कोल्हापूर लोकमतचे संपादक वसंत भोसले सर. सर, स्वागत आहे तुमचं. माझा पहिला प्रश्न हाच आहे की उद्धव ठाकरेंनी सभा घेऊन चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर केली, पण सांगली हा परंपरागत काँग्रेसचा बालेकिल्ला मानला जातो, तर उद्धव ठाकरेंनी ही जी उमेदवारी जाहीर केली त्याचे पडसाद निवडणुकीत नेमके काय उमटतील?
वास्तविक महाविकास आघाडीमध्ये या संदर्भात अंतिम निर्णय होण्यापूर्वीच त्यांनी हा मतदारसंघ आपल्याकडे घेतल्याचं जाहीर केलेलं आहे आणि काँग्रेसला अजूनही स्पष्टता नाही आणि काँग्रेस अजूनही भूमिका मांडत आहे की सांगली मतदारसंघ हा पारंपरिक आणि तो बालेकिल्ला असल्यामुळं तो आमच्याकडेच येणार आहे. कारण काय झालं आहे, पश्चिम महाराष्ट्रामध्ये मावळ आणि शिरूर, त्यानंतर हातकणंगले आणि कोल्हापूर असे चार मतदारसंघ शिवसेनेकडे होते. त्यातला शिरूर मतदारसंघ हा महाविकास आघाडीमधल्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे गेलेला आहे. मावळ शिवसेनेला मिळतो आहे. हातकणंगले राजू शेट्टींना सोडण्याची भूमिका शिवसेनेनेच घेतलेली आहे. तिथे अजूनही काँग्रेसला तिची स्पष्टता दिलेली नाही. आणि कोल्हापूरची जागा ही शाहू महाराज उभं राहत असल्यामुळे आणि त्यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केल्यामुळे शिवसेनेने ती जागा सोडली. या सगळ्या गणितामध्ये पश्चिम महाराष्ट्रामध्ये मावळची एकमेव जागा शिवसेनेकडे राहते. कोल्हापूर जर सोड पाहिजे असेल तर आम्हाला सांगलीची जागा द्या असं त्यांची भूमिका आहे. वास्तविक हे एक अधिक एक किंवा एक वजा एक अशा स्वरूपाचं हे राजकीय गणित मानलं गेलं आहे, पण ते काही तसं बरोबर नाही. त्याचं कारण असं की जिथे कुठे संख्याबळ असेल, पाठबळ असेल, काम असेल, अशा माणसांना उमेदवारी द्यायला पाहिजेत आणि ते करताना राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घोळ झालेला दिसतो. आणि त्यांनी काँग्रेसची जी हक्काची जागा आहे सांगलीची, कारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांची जेव्हा आघाडी होती त्यावेळेलासुद्धा ही राष्ट्रवादीकडून काँग्रेसला जागा सोडली जात होती. हा जिल्हा तसं वसंतदादांना मानणारा जिल्हा आहे. वसंतदादांनी केव्हाही काँग्रेस सोडली नाही. एक वेळा त्यांनी राजकारण सोडलं पण काँग्रेस सोडली नाही. त्यामुळं असं वाटतं की काँग्रेसला हा नैसर्गिकरित्या आणि राजकीय बळ पाहता हा मतदारसंघ मिळाला पाहिजे.
सर, मगाशी मी म्हटल्याप्रमाणे काँग्रेस सांगली हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे, तर तेथील स्थानिक कार्यकर्ते, काँग्रेसचे स्थानिक कार्यकर्ते या निवडणुकीकडे कसं बघतायत?
त्यांच्याकडे त्यांच्यामध्ये निराशा आहे, कारण ते काँग्रेसचे कार्यकर्ते किंवा नेते नेते महाआघाडीचं काम करतील पण कार्यकर्ते महाआघाडीमधला पाठिंबा देईल असं वाटत नाही. जरी शिवसेनेने महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांना उमेदवारी जाहीर झाली असली तरीसुद्धा चंद्रहार पाटील यांचं वलय तसं नाही. त्यांनी राजकारणात आत्ताच प्रवेश केला आहे, शिवसेनेत आत्ताच प्रवेश केला आहे आणि थेट लोकसभेची निवडणूक लढवणं एवढं सोपं नाही, कारण शिवसेनेचा मुळात सांगलीमध्ये बेसच नाही. त्याचं कारण असं की शिवसेना आणि काँग्रेस कधीही संघर्षाच्या भूमिकेत किंवा राजकीयदृष्ट्या एकमेकाकडे पाहणं सोडून दिलं होतं. वसंतदादा पाटील आणि बाळासाहेब ठाकरे यांचे खूप जवळचे संबंध होते. मुंबईमध्ये शिवसेनेबद्दल वसंतदादांना खूप सहानुभूती होती. त्यांनी अनेक वेळा शिवसेनेला मदत केलेली आहे आणि शिवसेना सांगली जिल्ह्यामध्ये कधीही काँग्रेसच्या विरोधात संघर्षात काम केलेलं नाही. त्यामुळं शिवसेनेचं थोडंफार अस्तित्व आहे. शिवसेनेचे एकमेव आमदार आजपर्यंत गेल्या शिवसेनेच्या स्थापनेपासून निवडून आलेले म्हणजे अनिल बाबर. अनिल बाबरसुद्धा मधल्या जेव्हा फूट पडली तेव्हा त्या फुटीमध्ये शिंदेंच्या बरोबर गेले. त्यामुळं तशी बघितली तर पाटी कोरीच आहे. त्यांचं गेल्या एकतीस जानेवारीला निधन झालं आणि ती जागा अजून रिक्त आहे, पोटनिवडणूक लागलेली नाही. जेव्हा चंद्रहार पाटील यांची उमेदवारी चालू होती त्यावेळेला असं वाटलं की कदाचित ही पोटनिवडणूक लागेल आणि चंद्रहार पाटील यांना, कारण ते विट्याचे असल्यामुळे विटा विधानसभा मतदारसंघ ज्याला खानापूर म्हणतात, खानापूर विधानसभा मतदारसंघ त्यांना उमेदवारी दिली जाईल अशी अपेक्षा होती, पण ती पोटनिवडणूक लागली नाही आणि त्यामुळं चंद्रहार पाटील यांचं काय करायचं, कारण त्यां अनिल बाबर शिंदे गटात गेल्यामुळं त्यांची मुलं देखील आत्ता शिंदे गटात आहेत आणि त्यांच्या मु त्यांचा मोठा मुलगा सुहास आहे, त्यालाच उमेदवारी शिंदे गटाकडून आमदारकीला मिळण्याची शक्यता आहे आणि ते काही क्लिअर दिसतं. आणि म्हणून मला असं वाटतं की चंद्रहार पाटीलची उमेदवारी ही त्याच्यासाठी असावी असं आम्हाला वाटलं होतं, पण त्यांनी आग्रह करून ती उमेदवारी घेतलेली आहे आणि या सगळ्या फाटाफुटीमध्ये काँग्रेस फारसं लक्ष घालेल असं वाटत नाही.
तर सर, चंद्रहार पाटलांची लोकसभेत निवडून येण्याची क्षमता किती आहे, त्यांची ताकद काय आहे?
इवन शिवसेनेची ताकद नाही, चंद्रहार पाटील स्वतःची पण ताकद नाही आणि ते विजयापर्यंत जाऊ शकणार नाही. उलट चंद्रहार विरुद्ध संजय काका पाटील हे भाजपचे उमेदवार अशी लढत झाली तर संजय काका अधिक मताधिक्यानं निवडून येतील या वेळेला आणि त्यांची हॅट्रिक होईल. तिसऱ्यांदा त्यांना उमेदवारी दिलेली आहे.
तर सर, समजा विशाल पाटलांना उमेदवारी मिळाली लोकसभेची, तर चंद्रहार पाटलांची काय भूमिका असेल किंवा चंद्रहार पाटील त्यांना मदत करतील का? स्थानिक शिवसैनिक सुद्धा त्यांना तिथे मदत करतील का?
करतील त्यांना, कारण शिवसेनेची भूमिका ही कडवट भूमिका असते आणि भाजप विरोधात, मोदी विरोधात त्यांनी कडवट भूमिका घेतलेली आहे. आणि त्यामुळं जर समजा काही बदल झाला, काही तडजोड झाली आणि विशाल पाटील यांना जर काँग्रेसची उमेदवारी मिळाली आणि काँग्रेस विरुद्ध भाजप अशी जर मुख्य लढत झाली तिथे, तर ही लढत खूप लक्षवेधी असेल आणि भाजपसुद्धा अडचणीत येऊ शकेल. त्याचं कारण असं आहे की गेल्या निवडणुकीमध्ये, मागच्या निवडणुकीमध्ये दोन हजार एकोणीसच्या ही जागा रा शेतकरी संघटनेला सोडण्यात आली महाविकास आघाडीमधून. त्यावेळेला महाविकास आघाडी नव्हती, आघाडी होती राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसची, आणि त्याच्यामध्ये ही जागा हातकणंगलेची आणि सांगलीची जागा देण्यात आली. वास्तविक सांगलीच्या जागेची मागणी तशी त्यांची नव्हती, त्यांची बुलढाणाची मागणी होती, पण ती मिळाली नाही आणि त्यामुळं काँग्रेसला ऐन वेळेला ती ती जागा देण्यात आली. आणि मग विशाल पाटील हे शेतकरी संघटनेकडून उभं राहिले आणि काँग्रेसचं चिन्हच त्या निवडणुकीत नव्हतं. ज्या काँग्रेसनी दोन पोटनिवडणुका आणि आजवर झालेल्या अठरा लोकसभा निवडणुका, हे सतरा झालेल्या, सतरा अधिक दोन पोटनिवडणुका एकोणीस निवडणुका झाल्या. त्या एकोणीस निवडणुकीमध्ये दोन वेळा भाजप जिंकलेला आहे आणि एकदा शेका पक्ष संयुक्त महाराष्ट्राच्या एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत विजय झालेला आहे. अन्यथा बा बाकीच्या सर्व पंधरा निवडणुका ह्या काँग्रेसने जिंकलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की पंधरा सोळा सोळा असतील, सोळा निवडणुका ह्या काँग्रेस जिंकलेल्या आहेत. काँग्रेसला उमेदवारी मिळणं आणि काँग्रेसचा विजय असं समीकरण जणूपास जवळपास होतं. आणि त्या सोळापैकी अकरा वेळा वसंतदादा पाटील स्वतः किंवा त्यांच्या घराण्यातील शालिनीताई पाटील, प्रकाशबापू पाटील, मदन पाटील, प्रतीक पाटील यांनी निवडणुका लढवल्या आणि त्या सर्व जिंकलेल्या आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की हा तसा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे. आज जरी तुम्ही बघितलं तर तिशी नंतरचा किंवा चाळीशी नंतरचा मतदार जो आहे, चाळीस ते पुढे सत्तर ऐंशी काय वय असेल त्याप्रमाणे, ते जो मतदार आहे तो पूर्वीपासून कारण काँग्रेसला पारंपरिक मतं देत आलेला आहे. नवीन मतदार जो आहे, जो एकोणीसशे नव्वद नंतर जन्मलेला आहे, असा मतदार जो आहे तोच काँग्रेसला मतं कदाचित दिला नसेल किंवा ज्यांनी वसंतदादांचं राजकारण जवळनं पाहिलं नसेल. त्यामुळं हा जिल्हा काँग्रेसचा बालेकिल्ला आहे आणि त्यामुळं ही जागा काँग्रेसला सोडायला पाहिजे होती. शिवसेनेचं बळ नाही, तसं खाली त्यांचं केडर नाही, काँग्रेसही फार काही संघटित आहे असं नाही, पण काँग्रेसला मानणारा बहुसंख्य वर्ग आहे तिथे आणि विशेषतः शेतकरी वर्ग जो आहे तो काँग्रेसला मानणारा आहे.
विशाल पाटलांचा मागच्या निवडणुकीत पराभव झाला होता, तरीसुद्धा काँग्रेस त्यांना तिकीट का देऊ इच्छितं?
विशाल पाटील दिलं तर काय याचं कारण असं, एक तर विशाल पाटील वसंतदादा पाटील यांच्या घरातले आहेत. दुसरी गोष्ट, विशालनी गेल्या वेळेला ऐन वेळेला निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांना उमेदवारी देण्यात आली आणि त्यांनी शेतकरी संघटनेकडनं लढवली आणि तरीसुद्धा त्यांना दोन नंबरची मतं मिळाली आहेत. तीन लाख चौतीस हजार मतदान त्यांना मिळालेलं आहे. पडळकरांनी वंचित बहुजन विकास आघाडीकडून त्यांनी म्हणजे खरं तर एका प्रकारे भाजपमध्ये ते असताना त्यांनी केलेलं ते बंडच होतं, त्यांनाही तीन लाख मतं मिळाली, चांगली मतं मिळाली आणि वंचित विकास आघाडीला त्यांना तेवढी मतं मिळाल्यामुळं आणि ती फूट पडल्यामुळं तिथं जागा पडली. नाहीतर भाजप विरोधातली मताची संख्या जर पाहिली तर ती तीन लाख सहा लाख चाळीस हजार जवळपास आहे आणि संजय काकांना पाच लाख एकोणसाठ हजार मतं पडलेली आहेत. म्हणजे जवळपास सत्तर ऐंशी हजार मतदान जास्त आहे भाजपच्या विरोधामध्ये. पण ती काही धरता येत नाहीत, कारण ज्याला जास्त मतं तो विजयी. त्यामुळे मला असं वाटतं की संजय काकांना एकतर्फी निवडणूक आहे असंही नाही आणि भाजपमध्ये सगळं आलबेल आहे असंही नाही, पण विरोधी पक्ष स्ट्रॉंगपणे ठामपणे निर्णय घेऊन एकत्र आला तर हे शक्य आहे. मताची विभागणी जर झाली तर मग भाजपला संधी आहे पुन्हा.
सर, भाजपने संजय काका पाटलांना तिकीट दिलेलं आहे, त्यांच्यासाठी ही निवडणूक अवघड जाईल की सोपी जाईल, की त्यांच्या विरोधात अँटी इन्कम्बन्सी आहे?
हा आहे तसं आहे, कारण एकतरी ज्या अपेक्षा केल्या होत्या किंवा त्यांनी ज्या काही गोष्टी करतो म्हणून बोलून दाखवल्या त्यातल्या बऱ्याच गोष्टी झालेल्या नाहीत. उदाहरणार्थ ड्रायपोर्टची कल्पना असेल किंवा रेल्वेच्या काही गोष्टी असतील त्या क पूर्ण झालेल्या नाहीत. दुहेरीकरण झालं, ते दुहेरीकरण हा गेल्या अनेक वर्षापासूनचा प्रस्तावच होता त्या लाईनचा, त्यामुळं रेल्वेच्या धोरणानुसार ते झालं असेल. म्हणजे खासदारांच्या प्रयत्नांना काही विशेष घडलं असं दिसत नाही आणि त्यामुळं आणि त्यांच्यात पुन्हा एक आहे की भाजपचं जे केडर आहे किंवा भाजपचे जे मूळचे लोक आहेत त्यांच्याबरोबर जुळवून घेण्यामध्ये कुठेतरी संजय काका कमी पडतात आणि त्यामुळं त्यांच्यामध्ये एक प्रकारची नाराजी आहे. आणि हा विचार केला तर तसं भाजपमध्ये एक नाराज गट आहेच त्याच्यामध्ये आणि तो प्रत्येक ठिकाणी कमी जास्त असतोच, ज्याला काही संधी मिळाली नाही, ज्याला काही काम मिळालं नाही किंवा ज्याला काही आणखीन विश्वासात घेतलं नाही, सोबत घेतलं नाही, असे तक्रारी होत राहतात. पण तरीसुद्धा आज भाजप एक नंबरला आहे, म्हणजे ॲडव्हान्टेज स्टेजमध्ये भाजप आहे तिथे. जर यांनी लवकर निर्णय घेऊन काम सुरू केलं आणि शिवसेना आणि काँग्रेस एकत्र आली आणि काँग्रेसला उमेदवारी मिळाली तर काँग्रेसने जर उमेदवारी घ्यायची नाही ठरवलं आणि शिवसेनेची मान्य करायची ठरवलं तरीसुद्धा मग काँग्रेस शिवसेनेला विजयी स्थानापर्यंत पोहोचणं अवघड जाईल, कारण शिवसेनेचं मुळात केडरच नाही, शिवसेना मानणारा वर्गच कमी आहे तिथे. त्यामुळे ही जागा खरं तर काँग्रेसला दिली पाहिजे. आणि विशाल पाटीलला का, कारण गेल्या वेळा पराभव जरी झाला तर एक तर दोन नंबरची मतं त्यांनी घेतलीत आणि दुसरं वसंतदादा घराण्याशी सांगली जिल्ह्यातल्या लोकांचं असलेली काय त्याला म्हणता येईल एक प्रकारची बांधिलकी, एक प्रकारचं नाळ जोडलेली आहे त्यांची, आणि त्यामुळे त्यांना मिळू शकेल.
सर, भाजपने जाहीर केलेल्या पहिल्याच यादीत संजय काका पाटलांचं नाव देण्यात आलं होतं सांगली लोकसभेसाठी, पण काँग्रेसकडनं, महाविकास आघाडीकडनं उमेदवार जाहीर करण्यात थोडा उशीर झाला आणि हा व्हिडिओ येईपर्यंत गोंधळाची परिस्थिती अजूनही कायम आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या सगळ्याचा निवडणुकीवर काय परिणाम होईल?
नाही, त्याचा काही परिणाम होणार नाही, कारण नोटिफिकेशन निघणार आहे बारा तारखेला, म्हणजे अर्ज भरायची सुरुवात बारा तारखेला होणार आहे. जेव्हा तिथं काँग्रेस एक हाती विजय मिळवत होता त्यावेळेला सुद्धा बालेकिल्ला जेव्हा होता तेव्हा सुद्धा निवडणुकीचे अर्ज भरायच्या आदल्या दिवशी उमेदवारी जाहीर होत होती. खरं तर उमेदवारी जाहीर करण्याची, लवकर जाहीर करण्याची प्रथा या निवडणुकीपासून भाजपनं सुरुवात केली, एका दृष्टीने ते चांगली गोष्ट आहे. आणि लवकर उमेदवारी जाहीर होणं आणि उमेदवाराला अधिक संधी मिळणं, पक्षाला अधिक संधी मिळणं ही चांगली गोष्ट आहे, याचं स्वागत केलं पाहिजे. कारण लोकांच्यामध्ये अधिकाधिक विचार करायला वेळ देणं, कार्यकर्त्यांना वेळ देणं ही चांगली गोष्ट आहे. कारण अर्ज भरल्यानंतर तीनच आठवडे, दोनच आठवडे राहतात, पंधरा सोळा दिवसच खरे राहतात, आणि पंधरा सोळा दिवसामध्ये सहाशे गावांच्यामध्ये जाणं, सांगलीसारखी महापालिका आहे, तासगाव, मिरज किंवा कवठेमहांकाळ, जत इथं नगरपालिका आहे, विट्याला नगरपालिका आहे, या सगळ्या ठिकाणी पोहोचणं, सहा विधानसभा मतदारसंघामध्ये तुम्ही आमदारकीलाही तेवढीच वेळ देता आणि खासदारकीलाही तेवढाच वेळ देता, एवढ्या वेळेत, कमी वेळेत सहाशे गावापर्यंत पोहोचणं शक्यच होत नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की लवकर उमेदवारी जाहीर होणे चांगलं आहे. पण अजूनही तसं काही उशीर झाला आहे असं अजिबात नाही, कारण बारा एप्रिलला नोटिफिकेशन निघणार आहे, तिसऱ्या टप्प्यामध्ये सांगलीचं मतदान आहे आणि तिसऱ्या टप्प्याची निवडणूक सुरू व्हायला अजून वेळ आहे. आता तर पहिला टप्पा सुरू आहे, अजून दुसऱ्या टप्प्याचं सुद्धा नोटिफिकेशन निघायचं आहे. त्यामुळे असं काही उशीर झाला असं म्हणता येणार नाही, पण लवकर निर्णय झाले तर अधिक चांगला आहे, अधिक स्पष्टता येऊ शकते, लोकांच्यामध्ये विचारविनिमय होऊ शकतो, उमेदवाराला लोक मतदारांच्यापर्यंत जायला वेळ मिळू शकतो. त्यामुळे त्या दृष्टीनं थोडासा उशीर होत असला तरीसुद्धा तो निर्णय तसा कच किचकट आहे किचकट आहे. आणि विभागवार विचार केला तर शिवसेनेला आपल्याला अन्याय होतो असं वाटतंय, कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा लोकसभेच्या जागा आहेत आणि दहापैकी फक्त मावळ एकच मिळते आहे आणि मावळमध्ये खूप अटीतटीची लढत आहे तिथे शिवसेनेला, कारण शिवसेना मावळ मतदारसंघाची निर्मिती झाल्यापासून दोन हजार नऊपासून तिन्ही निवडणुका मावळमध्ये शिवसेनेने जिंकलेल्या आहेत, त्याच्याबद्दल काही निर्विवाद सत्य आहे. कारण त्याच्यामध्ये रायगड जिल्ह्यातील कोकणचा काही भाग येतो आणि कोकणमध्ये खाली शिवसेनेचं बळ असल्यामुळे, इवन पिंपरी चिंचवडमध्ये चांगलं बळ असल्यामुळे ती जागा त्यांना जिंकता येते, ती जिंकलेली आहे. आणि यावेळेला तिथे शिंदे काँग्रेस शिंदे शिवसेना आणि ठाकरे शिवसेना अशीच लढत होईल. जिथे ते शिवसेनेचा माजी खासदार होते, विद्यमान खासदार आहे, तिथे त्याच शिवसेनेमध्ये लढत होईल असं दिसतं आहे.
तर सर, मागच्या वेळी gopichand padalkar वंचित बहुजन आघाडीकडनं उभे राहिले होते आणि सांगलीत तिरंगी लढत बघायला मिळाली होती. पण यावेळी आता gopichand padalkar हे विधान परिषदेत भाजपाकडनं गेलेले आहेत, तर त्यामुळे ते धनगर समाजाचे नेते समजले जातात. तर धनगर समाजाची मतं संजय काकांना मिळतील का आणि आता वंचितची मतं कोणाला मिळतील?
वंचितची मतं वंचितच्या भूमिकेवर अवलंबून आहे, कारण वंचित आज महाविकास आघाडीवर जाण्याचा प्रयत्न करतोय किंवा महाविकास आघाडी त्यांना घेण्याचा प्रयत्न करते, ती चर्चा चालू आहे. आणि वंचितला मारणारा मानणारा हा बहुसंख्य वर्ग जो आहे किंवा जो मतदार आहे तो अधिकतम त्यातल्या अधिकाधिक मतं ही काँग्रेसकडे जाण्याची जास्त शक्यता आहे, कारण त्यांची वैचारिक जवळ जवळीकता म्हणता येईल. पण वंचितने जर उघडच भूमिका घेतली आणि भाजपवर जाण्याचा निर्णय जर घेतला तर तो धक्कादायक असेल आणि त्याचा परिणाम परिणाम इथं होऊ शकेल. पण मोठ्या संख्येने त्या वंचितला मानणाऱ्या मतदार म्हणजे ज्याने तीन लाख मतं gopichand padalkar यांना दिली त्यातली बहुसंख्य मतं ही काँग्रेसला मिळतील.
सर, सांगलीत आता पुन्हा एकदा तिरंगी लढत होण्याची शक्यता किती आहे? म्हणजे समजा विशाल पाटील उभे राहिले तर ते अपक्ष उभे राहतील की इतर पक्षाकडनं ते उमेदवारी स्वीकारू शकतात?
शक्यता आहे, म्हणजे तसा विचार करून करण्याची शक्यता आहे. कारण एकतरी चंद्रहार पाटील यांची राजकीय कारकीर्द काही नाही, सगळे नवीन कोरी पाटी आहे, नव्यानंच ते राजकारणात येत आहेत, त्यांचे काही फारसे जवळचे संबंध लोकांच्या बरोबर आहेत असं नाही, कारण ते कुस्ती मैदानात होते, तिथून ते निवृत्त झाल्यानंतर त्यांनी कुस्तीचे एक केंद्र सुरू केलेलं आहे. राजकीयदृष्ट्या तसं फारसं काम केलेलं नाही आहे आणि त्यांचे असे संबंध राजकीय संबंध ज्याला म्हणतो, कारण राजकीय संबंधामध्ये कसं असतं की एकमेकाला देवाणघेवाण केली असते, कधीतरी मदत केली असते, कुठल्या तर निवडणुकीत मदत केली असते, कुठल्या तर कारखान्याच्या प्रश्नात मदत केलेली असते, काही राजकीय भूमिका घेण्यात मदत केलेली असते, त्यामुळे तसा काही इतिहास त्यांच्या बाजूने नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की त्यांनी जर त्यांचीच उमेदवारी राहणार असं स्पष्ट झालं तर काँग्रेसला विचार करावा लागेल आणि ते कदाचित करतील असं मला वाटतं.
तर सर, sangli loksabha नेमका कोणत्या मुद्द्यांवर लढली जाईल? म्हणजे स्थानिक मुद्द्यांवर लढली जाईल की राष्ट्रीय मुद्द्यांवर लढली जाईल आणि त्याचा फायदा नेमका कोणाला होईल?
तर जास्त करून ती स्थानिक मुद्द्यापेक्षा राष्ट्रीयच होईल, कारण मोदींच्या बरोबर की मोदींच्या विरोधात असाच तो अशीच ती निवडणूक होईल जास्त करून. आणि स्थानिक प्रश्न आहेत ते मूळतः शेतीच्या पाण्याचे प्रश्न तिथे अजूनही पूर्वीपासून आहेत. सांगलीचे कनेक्टिव्हिटीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत. आता शक्तिपीठ महामार्गासारखा महामार्ग करायचा डाव चालू आहे आणि तो अगदी चांगल्या पिकाऊ जमिनीतून जातो आहे आणि त्याला सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी खूप मोठा विरोध केला आहे.
तो असेल किंवा इतर रस्ते असतील, पिण्याच्या पाण्याचे असेल किंवा शेतीच्या पाण्याचे विषय असतील, कारण पाणी आहे पण त्या पाच सहा ठिकाणाहून पाणी मिळतं. कोयनेतून मिळतं, उरमोडीतून मिळतं, बलकवडी धरणातून मिळतं, आरफळ कॅनलमधनं पाणी मिळतं, वारणेचं पाणी मिळतं, पण ते पाणी दुष्काळी भागापर्यंत पूर्ण ताकदीनं जात नाही किंवा क्षमतेनं जात नाही आणि अनेक गावं अजूनही वंचित आहेत. साठ सत्तर वर्षापासून त्या गावांना पाण्याची सोय झालेली नाही आणि त्यांनी पाण्याची सोय केल्याशिवाय आता पुढची पिकं येऊ शकत नाहीत, पावसाळ्यावर आपण अवलंबून राहू शकत नाही, ही परिस्थिती आहे. कारण लोकांची अपेक्षा, लोकसंख्या वाढलेली, पशुधन वाढलेलं आहे, पाण्याची मागणी वाढलेली आहे. इवन प्यायच्या पाण्याची किंवा खर्चाच्या पाण्याचीसुद्धा व्यवस्था परिपूर्ण होत नाही. आता जतसारख्या शहरामध्ये पिण्याचं पाणी विकत घेतलं जातं आणि हा सांगली जिल्ह्याचाच भाग आहे आणि एवढे मोठा जत जिल्हा आहे, कवठेमहांकाळचा काही भाग आहे, तासगावचा काही भाग आहे, आटपाडी आहे, म्हणजे जिल्ह्यातला निम्म्याहून अधिक भाग हा बाहेरून येणाऱ्या पाण्यावर अवलंबून आहे. पावसाच्या पाण्यावर त्यांची गरज पूर्ण होत नाही. त्यामुळं अशा डिफिशिट जिथं तुटीचा पाण्याचा साठा आहे अशा ठिकाणी पाण्याचा प्रश्न खूप मोठा आहे. आणि सांगलीचे शेतीचे वैशिष्ट्य असं आहे की सांगलीतल्या शेतीमध्ये शेतकरी वेगवेगळ्या प्रकारची शेती करतो, वेगवेगळी पिकं घेतो, वेगवेगळ्या पिकांचं स्वागत करतो तो. एकेकाळी द्राक्ष हा त्यांचे काही त्यांची तोंड ओळखसुद्धा नव्हती, पण आज साठ पन्नास साठ वर्षामध्ये द्राक्षाची प्रमुख बाजारपेठ झाली, बेदाण्याची प्रमुख बाजारपेठ झाली. बेदाणा हा पंचवीस वर्षापूर्वी तयारसुद्धा केला जात नव्हता आणि तो करायला सुरुवात झाली आणि आज पाच सहा हजार कोटीचं टर्नओव्हर आहे तिथे, उलाढाल आहे त्या जिल्ह्यामध्ये. त्यामुळे वेगवेगळी पिकं स्वीकारणं, जसं कोल्हापूर किंवा सातारा जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी ऊस हा एकमेव पीक आहे, तसं नाही. त्यामुळे वेगळी आठ आठ दहा पिकं आहेत तिथे. त्यामुळं तिथल्या शेतीचे प्रश्न हे खूप चांगले चांगल्या पद्धतीनं हाताळायला पाहिजेत आणि शेतीचे पायाभूत सुविधा निर्माण करायला पाहिजेत आणि हाच कळीचा मुद्दा तिथे असू शकेल असं मला वाटतं.
सर, ही निवडणूक जर का एकास एक झाली तर संजय काकांना ही निवडणूक जड जाऊ शकते का?
वन टू वन झाले तर संजय काका निवडणुकी जड. आणि मला वाटतं की ही निवडणूक काँग्रेस विरुद्ध भाजप असा तो वैचारिक संघर्ष खूप जोराचा होईल आणि त्याच्यामध्ये सांगता येत नाही कुठल्याही बाजूनं कल लागू शकतो. कितपत वातावरण मोदींच्या बाजूनं तयार होतं किंवा दोन हजार चौदा किंवा दोन हजार एकोणीसला झालं, एकतरी काँग्रेसचा थोडासा त्या काळच्या प्रतिनिधींचा नाकारतेपणा, मी काँग्रेसचं धोरण म्हणत नाही, काँग्रेसच्या प्रतिनिधींचा थोडा नाकारतेपणा होता आणि त्याच्यामुळे लोक वैतागले होते. कारण आता नव्या पिढीला किंवा बदल जे झालेले आहेत वेगवेगळे आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या, तंत्रज्ञानाच्या दृष्टीनं, त्यामुळं नवीन शिक्षित वर्गाला नोकऱ्या मिळण्यासाठी सांगली सोडावी लागते, सांगली जिल्हा सोडावा लागतो, पुणे, हैदराबाद किंवा बँगलोर गाठावं लागतं.
त्यामुळं तसं नव्या तंत्रज्ञानाबरोबर जुळवून घेण्याचं काम काही उभं राहिलेलं नाही आहे. त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न हा दोन पद्धतीनं आहे. एक प्रकारे ज्याला कौशल्य नाही असा बेरोजगार राहतो शिकून देखील, आणि ज्याला कौशल्य आहे त्याला इथं रोज रोजीरोटी मिळत नाही किंवा रोजगार मिळत नाही, अशी सांगलीची अवस्था झालेली आहे. मग तरुण वर्गामध्ये ती मोठी खदखद आहे आणि म्हणून मला वाटतं की दोन हजार चौदा आणि एकोणीसमध्ये ती खदखद बाहेर पडली, पण त्याच्यावर काही उत्तर शोधलं नाही. कशातून एवढा काँग्रेसचा बालेकिल्ला का ढासळला आणि भाजपला यश मिळालं याची भाजपनं नोंद घेतली नाही. भाजपने परत काँग्रेसचा कार्यकर्ता संजय पाटील यांच्याच जीवावर ते काम करतायत आणि ते काँग्रेसचंच काम करतायत, नाव फक्त बी जे पीचं आहे. काँग्रेसचं कार्य करतायत म्हणजे काँग्रेस पक्षाचं नाही करत, पण काँग्रेस ज्या पद्धतीनं काम करत होती त्याच पद्धतीनं ते काम करतायत. त्यामुळं मला असं वाटतं की तिथे जो बदल झाला तो बदल काही लोकांच्या पथ्यावर पडला नाही आणि तो काँग्रेस येऊन पण पथ्यावर पडेल याची शक्यता नाही, हे इतकंच खरं आहे. काँग्रेसने बदलायला पाहिजे आणि बी जे पीने बदलायला पाहिजे आणि लोकांच्या अपेक्षा काय आहेत, लोकांच्या गरजा काय आहेत, लोकांच्या मागण्या काय आहेत याचा विचार गांभीर्यानं करायला पाहिजे.
तर मित्रांनो, सांगली लोकसभेत एकंदरीत काय चित्र आहे, काय गोंधळ आहे हे आत्ता तुम्हाला सगळ्यांना नीट समजलं असेल. सर, खूप खूप धन्यवाद या विश्लेषणासाठी. आणि मित्रांनो, तुम्हाला जाता येता एक नेहमीची सूचना, द पॉलिटिक्सला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.